ते सहाला उठून साईटला जातो. आता जाऊ शकत नाही कारण सहाला उजाडलेलं नसतं, सव्वा सहाला जातो. <laughs> आजच गेलो, त्याला सहाला काहीच दिसेना. लोक म्हणले थांबा, सव्वा सहा वाजले की जरा उजाडेल. मग उजाडलं, मग दिसलं. आता काय करायचं काय, उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही. माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जूनमध्ये म्हणजे तीस जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार. पण मी एकदा सांगितलं बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगेच माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा ती तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय? त्याच्यामध्ये तुम्ही पिकवलेला ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, तुमच्या कांद्याला दर चांगला मिळाला पाहिजे, तुमच्या फळबागांना दर चांगला मिळाला पाहिजे.